मध्ये सर्वाधिक चर्चेत असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाची लक्षवेधी लढत आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे ज्या राजकारणाची सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये, सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा होताना पाहायला मिळते, मात्र वास्तविक जर आपण चित्र पाहिलं तर महाराष्ट्रातील जनतेच्या नेमकं मनात दडलंय का याचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील जनतेच्या मनात एकच प्रश्न आहे, महाराष्ट्रातल्या राजकारणाचा उसाच्या चोथ्याप्रमाणे चोथा झाल्याचं चित्र जे आहे ते महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना दगा देऊन शिवसेनेची स्थापना केली आणि संख्याबळाच्या जोरावर शिवसेना ही आमचीच असल्याचा दावा करून कोर्टातून शिवसेना ही एकनाथ शिंदेचा असल्याचा समोर आल्यानंतर अजित पवार यांनी देखील शरद पवार यांना दगाफटका देऊन ते देखील आमदारांना फोडून शरद पवार गटाला धक्का देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि शरद पवारांना अजित पवार यांचीच खरी राष्ट्रवादी असल्याचा दावा समोर आल्यानंतर महाराष्ट्रात या राजकीय चोथ्याची चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. ग्रामीण भागातील जनतेच्या नेमक्या समस्या काय आहेत हे मात्र एकीकडं असताना दुसरीकडे मात्र स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी ही राजकीय मंडळी जी आहे ती आपले अदलाबदल करताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत सर्वसामान्य जनतेच्या मनात नेमक्या या राजकीय परिस्थितीच्या निमित्तानं काय स्थिती आहे हे जाणून आपण आज घेणार आहोत. कुठले तुम्ही माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागते, दुसरीकडे राजकीय चोथा आपण जर पाहिला तर महाराष्ट्रात होताना पाहायला मिळतोय. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, सगळीकडे अदलाबदली कार्यक्रम चालू आहे. कसं पाहताय,
ठीक पाहतोय की बरं पाहतोय, बरं पाहतोय.
कसं वाटतंय?
चांगला आहे, दोन्ही बी चांगला आहे, चांगला आहे.
दोन्ही चांगला आहे. मग कसं आता काय सर्वसामान्य काय करणार, असं राहायचं असंच
काय घडेल तिकडं, हा असंच राहायचं. त्यांना उद्या मोठं आम्ही आहे असं बाद झालं, समाधानी आहे आम्ही.
आहे, असं समाधान आहे. बर, मग कसं आहे आता यंदा चित्र कसं आहे?
हा
कुठलं गाव?
जसं सगळं इथलंच बेंचच आहे.
भेंड म्हणजे माढा विधानसभा मतदार.
हा
कसं आहे, आमदार कोण आहे तिथलं?
आणि दादा आहे तर.
कोण? बबन दादा आहे.
हां हां
काय दादा काय म्हणते तर?
दादा चांगला आहेत, काय दादाची अडचण नाही.
बरं, दादा तर म्हणते कमळ फुलवा, मग कसं ठरवायचं आता, काय करायचं?
नाही, दादाचे बी चांगलं आहे, दादाच्या मनासारखं चालू.
बर, हां, मग तुतारी का कमळ?
होय, दोन्ही पण काय निव निव करायचं, दोघं बी सगळं चांगलं आहे.
गाव नाही म्हणे मग सगळं. पण तुम्ही काय करणार?
आम्ही दादाच्या मनावर.
दादाच्या मनावर. कुठलं मामा?
आम्ही इथलं काय माढ्यातलं.
बाड्याचं. इकडे इकडे बघा, इकडे दिसत.
थांबा आलो.
हा हा बोला, गपचीप असं बोलून कसं आहे? काय चाललंय मामा लवळकर, काय चाललंय?
चाललंय, भरपूर चाललंय. काय 25 वर झालं कॅनलचे पैसे नाहीत. कोण शरद पवार, कोण दादा, कोण बबन दादा, कोण सावंत, बरोबर?
बर, काय चित्र काय?
बहिष्कार 70 लोक आहेत. चित्र काय, 25 वर्ष झाले कॅनलचे पैसे नाहीत.
बर, आता तुम्ही आम्हाला सगळ्या आठवड्या बाजारात दिसता, एक व्यापारी म्हणून काय नेमकं काय सांगते ती गिरायक आलेली इथं, काय चर्चा चालू आहे?
काय त्याचा चालू ही सरशान.
हा, कशाची चालू आहे? म्हणजे ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींची आज माळशिरसमध्ये सभा झाली, दुसरीकडे एक सर्वसामान्य व्यापारी म्हणून काय भावना आहे ते आज?
शरद पवार म्हणते ते काय जास्त जास्त शरद पवार म्हणते, मोहिते पाटील.
हा.
हां.